एक गोष्ट तुम्ही लक्षात घेतली का? तुमचं स्टॉप लॉस जिथं असतं नेमकी तिथंच मार्केट जाऊन तुम्हाला बाहेर फेकतं आणि मग उलटं चालू होतं. असं एकदा नाही, वारंवार होतं. मग तुम्ही स्वतःला विचारता, हे माझ्याबरोबर का झालं? मित्रांनो, हे योगायोग नाही. ही एक गेम आहे आणि ही गेम खेळत असतात इन्स्टिट्यूशन्स. आज मी तुम्हाला सांगणार आहे त्यांचा लपलेला गेम प्लॅन. आपण ट्रेड घेतो आणि लगेच स्टॉप लॉस फिक्स करतो, सपोर्ट खाली किंवा रेझिस्टन्सवर. सगळ्यांचा पॅटर्न सेमच. पण हेच इन्स्टिट्यूशनचं फायद्याचं ठिकाण आहे, कारण त्यांना काय हवं असतं? लिक्विडिटी, म्हणजे तुमचे स्टॉप लॉसेस. तुमचं स्टॉप लॉस म्हणजे त्यांची एंट्री पॉईंट. आपल्यासाठी स्टॉप लॉस हे सुरक्षा असते, पण त्यांच्यासाठी एक ही संधी असते. इन्स्टिट्यूशन्स काय करतात माहिती आहे? ते पाहतात जिथं जास्तीत जास्त लोकांनी स्टॉप लॉस ठेवले आहेत आणि मग तिथं एक फेक मूव्ह करतात. बघा, एक मोठा रेड कॅन्डल तयार होतो जो तुमचा स्टॉप लॉस हिट करतो. तुम्ही घाबरून बाहेर पडता, पण खरं मूव्ह तिथून सुरू होतं. ती त्या वीकनंतर बाय करतात. तुम्ही एक्झिट करता आणि ते एक्झॅक्ट तिथं एंट्री घेतात. तुम्हाला वाटतं मार्केट फसवतोय, पण खरं तर मार्केट तुमचा भावना वाचतोय. जरा विचार करा, किती वेळा स्टॉप लॉस ब्रेक झाल्यावर तुम्ही शॉर्ट केलाय आणि लगेच मार्केट वर गेलाय? किती वेळा रजिस्टन्सवर ब्रेकआउट घेतलाय आणि मार्केट लगेच खाली घसरलाय? हे सगळं रँडम नाही, हे ट्रॅप झोन्स आहेत जे तयार केले जातात फक्त रिटेल ट्रेडर्ससाठी. मी असं म्हणणार नाही की स्टॉप लॉस लावू नका, पण स्टॉप लॉस कुठे लावायचं, का लावायचं हे शिका. तुमचं स्टॉप लॉस स्ट्रॅटर्जीवर आधारित असायला हवं, भीतीवर नाही. इन्स्टिट्यूशन्स तुमच्या चार्ट्स नाही बघत, ते बघतात तुमचं रिॲक्शन. आणि जोपर्यंत तुम्ही रिॲक्शन देता तोपर्यंत तुम्ही त्यांचं टार्गेट असता. तुमचं नुकसान रँडम नाही होत, ते एखादा मोठा खेळाचा भाग असतं. पण तो खेळ तुम्ही समजून घेतलात तर तुम्ही हरणार नाही. अशाच इन्स्टिट्यूशन ट्रॅप, माइंडसेट शिफ्ट आणि रिअल लॉजिक शिकायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, Forex Mentor marathi ह्या चॅनलला, आणि डिस्क्रिप्शनमध्ये दोन तासाची फ्री मास्टर क्लास जॉईन करा, जिथं मी ह्या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकली समजवतो. ह्यावेळी स्टॉप लॉस लागला, पण पुढच्या वेळी तुमचं स्टॉप लॉस कुणाला तरी ट्रॅप करेल, कारण ह्यावेळी तुमचं मन तयार असेल.